मुंबई महापालिकेच्या मुदत ठेवी नेहमीच राजकीय चर्चेचा विषय राहिला आहे. देशातील सर्वात श्रीमंत महापालिका अशी बिरुदावली मुंबई महापालिका या ठेवीच्या जोरावर मिरवते. परंतु गेल्या काही दिवसांपासून मुंबई महापालिकेच्या याच ठेवींमध्ये झपाट्याने घट होताना दिसत आहे. एकेकाळी 90 हजार कोटींच्या पुढे गेलेल्या मुंबई महापालिकेच्या मुदत ठेवी आता तब्बल 80 हजार कोटींवर आल्या आहेत. तर जाणून घेऊयात महापालिकेच्या ठेवींमध्ये किती टक्क्यांनी घट झाली आहे, त्यामागची कारणं काय. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहता माय महानगर लाईव्ह. मागील 8 महिन्यात मुंबई महापालिकेच्या ठेवीत तब्बल 2000 कोटींची घट झाली आहे. मुंबई महापालिकेकडे आर्थिक वर्ष 2021-22मध्ये 91,690.84 कोटी रुपयांच्या मुदत ठेवी होत्या. आता त्यात 12,192 कोटींची घट झाल्याने त्या 79,489.59 कोटी रुपयांपर्यंत घटल्या आहेत. यंदाचा अर्थसंकल्प जाहीर झाला तेव्हा या ठेवी 81,000 कोटींवर होत्या. मात्र आता मागील 8 महिन्यातच त्यात 2000 कोटींची घट झाली आहे. माहिती अधिकाराच्या माहितीनुसार महापालिकेच्या विविध विभागांच्या अधिशेष रकमेच्या मुदत ठेवी विविध बँकांमध्ये असतात. सर्वाधिक व्याजदर देणाऱ्या बँकांमध्ये या मुदत ठेवी गुंतवण्यात आल्या आहेत. त्या मुदत ठेवींवरून पालिकेच्या आर्थिक स्थितीचा अंदाज येतो. पालिकेच्या या मुदत ठेवींमधूनच आस्थापना खर्च व निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी देण्यात येतात. तसेच विविध विकास कामांसाठी कंत्राटदारांकडून घेतलेल्या अनामत रकमांचा या ठेवींमध्ये समावेश असतो. आता मुदत ठेवी किती होत्या या जाणून घेऊया. आर्थिक वर्ष 2018-19 76,579.29 कोटी. आर्थिक वर्ष 2019-20 79,115.60 कोटी रुपये. आर्थिक वर्ष 2020-21 78,745. आर्थिक वर्ष 2021-22 91.690.84 कोटी रुपये. आर्थिक वर्ष 2022-23 86,401.53 कोटी रुपये. आर्थिक वर्ष 2023-24 84,824 कोटी रुपये. आर्थिक वर्ष 2024-25 81,774 कोटी रुपये. तर जून 2025पर्यंत 80,740 कोटी रुपये महापालिकेच्या मुदत ठेवी आहेत. आता जाणून घेऊयात पालिकेच्या ठेवींमध्ये घसरण होण्यामागचं कारण काय. मुंबई महापालिकेने गेल्या काही वर्षात पायाभूत सुविधांचे मोठे प्रकल्प हाती घेतले आहेत. या प्रकल्पांचे नियोजन आणि अंमलबजावणीमुळे या मुदत ठेवी झपाट्याने कमी होऊ लागल्या आहेत. दरम्यान मुदत ठेवींची रक्कम मुंबईच्या पायाभूत सुविधांसाठीच वापरले जाते असे अर्थसंकल्प मांडताना आयुक्त भूषण गगराणी यांनी स्पष्ट केलं होतं. शिवाय सागरी किनारा प्रकल्प, गोरेगाव मुलुंड जोड रस्ता, मलनिसारण प्रकल्प असे मोठ्या खर्चाचे आणि दीर्घकाळ चालणारे प्रकल्प यांच्यासाठी मुदत ठेवींमधील राखीव निधीशी संलग्न करण्यात आलं आहे. त्यामुळे या प्रकल्पांची देणी देताना मुदत ठेवी कमी होत जात आहेत. त्याप्रमाणे पालिकेनं मागच्या काही वर्षांपासून राखीव निधी वापरण्यास सुरुवात केली आहे. आता पाहूयात कोणत्या बँकेत महापालिकेच्या सर्वाधिक ठेवी आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये 40,579 कोटी, HDFC बँकेमध्ये 21,982 कोटी, ICICI बँकेमध्ये 21,988 कोटी आणि युनियन बँक ऑफ इंडियामध्ये 12,528 कोटी इतक्या मुदत ठेवी आहेत. दरम्यान कोरोना काळानंतर बांधकामाच्या अधिमूल्यास सवलत देण्यात आली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बांधकाम क्षेत्राला चालना मिळाली व पालिकेला मार्च 2022मध्ये 14,750 कोटी रुपये महसूल मिळाला होता. त्यामुळे पालिकेच्या मुदत ठेवी मार्च 2022मध्ये तब्बल 91,000 कोटी रुपयांच्या पुढे गेल्या होत्या. मात्र त्यानंतर या मुदत ठेवींना उतरती कळा लागली. जून 2025मध्ये या मुदत ठेवी 80,740 कोटींवर आल्या आहेत. आर्थिक वर्ष 2021-22च्या तुलनेत आर्थिक वर्ष 2022-23मध्ये मुदत ठेवींची रक्कम 5,000 कोटींनी कमी झाली होती. तर यंदा या मुदत ठेवीत आणखी घट झाली असून जून 2025मध्ये या मुदत ठेवी 80,000 कोटींवर आल्या आहेत. फेब्रुवारी महिन्यात अर्थसंकल्प सादर करताना पालिकेच्या एकूण 81,774 कोटी रुपयांच्या मुदत ठेवी होत्या. मात्र आता या मुदत ठेवी घटल्यानं सातत्यानं विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवरती टीका केली जाते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.